अनोखा उपक्रम.घाटात वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी कृतीतून सिद्ध केले उपमहानगर उबाठा प्रमुख संदीप चौधरींनी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेमुळे जंगल व घाट परिसरातील जलस्रोत आटल्यानं वन्य प्राण्यांचे प्रचंड हाल होतात. पाण्याअभावी वन्य प्राणी व पक्ष्यांना बऱ्याचदा जीवही गमवावा लागतो. ही बाब लक्षात घेत शिवसेनेचे उबाठा उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी धुळे यांनी कन्नड घाटातील वन्य प्राण्यांसाठी ठिकठिकाणी दहा पाण्याचे हौद ठेवले. इतकंच नव्हे तर उन्हाळ्यापर्यंत त्यात पाणी भरण्यासाठी टँकरचीही व्यवस्था करून दिली आहे. त्यामुळे कन्नड घाटातील तहानलेल्या वन्यजीवांची तृष्णा भागत असून संदीप चौधरींच्या या भूतदयेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. एप्रिल महिना सुरू होताच उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. माणसालाच नाही तर जंगलातील वानर, हरणे, पशुपक्षी यांच्यावर सुद्धा या उष्णतेचा तीव्र परिणाम होत आहे. तहानलेल्या जीवांना थोडा दिलासा मिळावा यासाठी काही संवेदनशील मने पुढे येत आहेत. यापैकीच एक धुळ्यातील शिवसेनेचे उपमहा महानगर प्रमुख संदीप चौधरी. देव, देश व धर्मासाठी ते नेहमीच आघाडीवर असतात. त्यांनी धुळे शहरात असे याआधीच शंभर हौदांचं वाटप करून वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सोय केली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी अवघे नतमस्तक. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मध्यरात्री भीमप्रेमी नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत साजरा केला. शहरातील बस स्थानकाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सकाळपासून अभिवादनासाठी भीम अनुयायांचा जनसागर लोटला होता. अधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. प्रसंगी विविध राजकीय पक्ष, संघटना व समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेतर्फे सामूहिक बुद्धवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्या आमदार अनुप अगरवाल, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, धुळे शहरचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळा गावित, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, गजेंद्र अंपळकर, तुळशीराम गावित, आयुक्त अमिता दगडे पाटील, मनोज वाघ, चंद्रकांत ओगले, प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, ज्येष्ठ नेते वाल्मिक अण्णा दामोदर यांनी अभिवादन केले. तसेच तालुक्यातील बोरीस इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास निखिल देवरे व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी गावचे सरपंच कांतीलाल देवरे, उपसरपंच नारायण गिरासे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उपसरपंच नारायण गिरासे साहेब, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि बोरसे परिवार, पंचशील मित्रमंडळ आणि गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व बारा बलुतेदार समाज अठरा पगड जातीच्या नागरिकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव म्हटल्यानंतर सारा विश्वाला ज्ञानाचं प्रतीक म्हणून आपण संबोधित करतो आणि त्या सूर्यप्रकाशाचं आज बाबासाहेब आंबेडकर जयंती बोरीस गावात साजरी करण्यात आलेली आहे. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देतो, आभार मानतो. चौदा एप्रिल माझा आवडता दिवस. मी ज्या बाबासाहेबांचं मूळ गाव आहे आंबडवे, त्या ठिकाणी मी चार वर्ष ग्रामसेवक म्हणून नोकरी केलेली आहे. मंडणगड तालुक्यात एक आंबडवे म्हणून बाबासाहेबांचं गाव आहे आणि त्या गावात चार वर्ष मला सेवा करण्याची परमेश्वराने संधी दिली. त्यावेळेस मी जवळून सगळा इतिहास बाबासाहेबांचा बघितला. एक असं या ठिकाणी बोलावं असं वाटतं की जर चौदा एप्रिल आली ती म्हणजे राजवाड्यातील तरुणांनी एकत्र यावं आणि ती जयंती साजरा करावी. पण याच्या मी विरोधात आहे, कारण जे बाबासाहेब होते असे विद्वान या धर्तीवर अजून पैदा नाही झाले कोणी. हे सगळ्या गावाने, सगळ्या देशाने, सगळ्या राज्याने ही जयंती साजरा करायला पाहिजे. मी तर म्हणतो शासनाने या बाबतीत असा जी आर काढायला पाहिजे की चौदा एप्रिल ही शासन स्तरावर गावा, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ही शासनाच्या वतीने साजरी करायला पाहिजे. कारण ही व्यक्ती अशी आहे की अशी व्यक्ती आता जन्मास येणं नाही. आज जर आपण सगळ्यांना जे आहे आपण म्हणतो, आता बघतो आपण की ठिकठिकाणी जयंती आता एक हे राजकीय षडयंत्र असावं का काय असावं हे परमेश्वरालाच माहिती. फुलेंची जयंती आली तर माळ्यांनी साजरी करायची, शिवाजींची जयंती आली तर मराठ्यांनी साजरी करायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आली तर आमचे जय भीम मित्रांनी साजरी करायची.
राणा प्रतापांची आली तर फक्त राजपूत समाजांनीच करावी. हा जो पायंडा पडतोय माझ्या मते एकदम चुकीचा हा पायंडा पडत चाललेला आहे. पुढच्या भविष्यासाठी ही धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. मी नादान आहे, तुमच्यापेक्षा लहान आहे, चुकलं असेल तर माफ करा, पण माझ्या दृष्टिकोनातून ही चुकीचा पायंडा पडतोय. या जेवढ्या जयंती आहेत या सगळ्यांनी हे करा, कारण हे महापुरुषांनी सगळ्यांसाठी केलेलं आहे. आता जर आपण बघितलं बाबासाहेबांनी फक्त आपल्या ज्या जय भीम आहे, आता जय भीम भैया जय भीम सुद्धा मला हा पचत नाही. मला एक मित्र होता डॅनिस म्हणून साक्री पंचायत समितीला, त्याला जर कोणी म्हटलं दादा आपण जय भीम आहे, तो म्हणाला नाही जय भीम नाही, मी महार आहे. कारण का की त्या जातीत आपण आलो त्या जातीचा त्याला अभिमान पाहिजे. आपण का म्हणत नाही आपल्या जातीचा? मला सांगा, आता मी मा जिरे पाटील आहे, मला दोन हात आहेत आणि आपण जर आहेत समजा एक महार व्यक्ती म्हटलं की त्याला चार हात आहेत, असं काही आहे का? परमेश्वराने सगळ्यांना समान, सगळ्यांना सारखं, ज्याला त्याला त्याचा जातीचा, ज्या जातीमध्ये आपण जन्माला आलो त्या जातीचा त्याला अभिमान पाहिजे. आपण जर कोणी विचारलं गर्वाने सांगायला पाहिजे, ए मी महार आहे, ए मी पाटील आहे, ए मी माळे आहे. हा कशावरून एक आपण इतिहास जर बघितला ह्या यांचा की आपण बघतो ज्यावेळेस, माझं थोडंसं बोलणं थोडंसं काही कडवट पण वाटेल, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस औरंगजेबाने तुकडे तुकडे करून फेकून दिले होते त्यावेळेस त्या ठिकाणी कोण गेलं होतं? तो फक्त आपला महार समाजाचाच माणूस होता आणि त्याने सगळं जोडलं आणि त्याने अंतविधी केली. हा एवढा मोठा आणि मोठा हा जो आहे ग्रेट आहे, आपण याला कमी कधीच समजायचं नाही. आपण छत्रपती संभाजी महाराजांसारखा याचा आपण अंतविधी केलेला हा पुरुष आहे, हा समाज आहे, हा समाज सगळ्यात मोठा समाज आहे. त्याच्यामुळे जसं बघितलं तर मी प्रेमापोटी बोलतोय, कारण माझे मामाच वाघ होते नेरचे आणि ते राजवाड्यातलेच होते. आम्ही प्रत्येक जयंती करतो, ती करतो म्हणजे बाबासाहेबांच्या कर्तृत्वावर करतो, त्यांच्या प्रेमावर करतो, त्यांच्या कार्यावर करतो. आणि अशा महामानवाच्या या ठिकाणी जयंती साजरा करताना आता माझे मित्र म्हटले माझी रिटायरमेंट एकतीस मेला आहे, पुढच्या याला आज कर्मचारी म्हणून थोडंसं दचकत दचकत बोलतोय, पण पुढच्या चौदा एप्रिलला मला जरूर बोलवा, त्यावेळेस तर जोरात बोलेल. हो.
तुमच्या आशीर्वादाने कुठेतरी काहीतरी पदावर राहील मी, असं मला बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे, सती मातेचा आशीर्वाद आहे, कुठेतरी राहील. आणि चौदा एप्रिलला मी किती माझे कामं राहिले पण मी बोरीसला पहिले येईल. आणि त्यावेळेस आज थोडंसं दसकत दसकत बोलतोय, त्यावेळेस माझं टोनिंग थोडं वाढलेलं असेल. आणि या ठिकाणी तुम्ही मला एवढा मोठा मान दिला, मी आयोगांचा सगळ्यांचा आभार मानतो. असंच प्रेम मला सदैव तुमचं राहू द्या. आपलं नातं हे जुळलेलं नातं आहे, हे फक्त सर्व्हिसला आलेलो आहे त्यामुळे नातं नाही आहे, हे नातं कायमस्वरूपी आहे आणि ते टिकवण्याचा मी शेवटपर्यंत प्रयत्न करेल. आणि आपण मला दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी संधी दिली, मी सगळ्यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. नमस्कार.